गेल्या का? घरातले कामं आटोपले आणि त्याच्यानंतर आज मुहूर्त काढला तो म्हणजे कपाट आवरायचा. तर हे कपाट मला एका दिवशी आवरायचं नाहीये, कारण त्यातल्या ज्या काही बिनकामाच्या वस्तू आहेत त्या मला अगोदर बाहेर टाकायच्या आहे. आणि ज्या साड्या आहेत, यावर्षी लग्न भरपूर झाले आमच्या तिकडे, त्याच्यामुळे नेसल्याही साड्या भरपूर गेल्या. कडक साड्या जास्त नेसल्या जातात लग्नामध्ये आणि नरम साड्या जशा ज्या आपण पटकन ज्या दिसतात नजरेसमोर त्याच नेसतो आणि समजा वापरात येतात त्या. आणि काही साड्या अशा आहेत की ज्या मागे राहिल्या त्या मागेच राहतात. तर माझ्या पण तशाच साड्या आहेत काही ज्या मी आज आता ज्या काढल्यानंतर त्याच्या घड्या करायला लागल्या तर तेव्हा लक्षात आलं की नाही, ही साडी आपण कितीतरी वर्ष झाले नेसलेलीच नाही. ज्या समोर दिसतात त्याचा आपण नेसतो, तर त्याच्यामुळे सर्व समोर दिसतील अशा पद्धतीने साड्या ठेवायच्या होत्या मला, तर सर्व मी हँगरला ठेवल्या. आणि दुसरं एक कारण म्हणजे ज्या ह्या नरम साड्या आहेत ह्याची जी घडी केल्यानंतर जर खालची साडी काढली तर वरच्या दोन तीन साड्या ज्या आहेत त्याच्या पूर्ण साड्यांच्या घड्या मोडून जातात. तर त्याच्याचमुळे ज्या नरम आहेत ज्यांच्या ज्या साड्यांच्या घड्या मोडतात तर अशा सर्व साड्या हँगरला लटकवणार आहे. तर त्याच घड्या, ही साडी तर मी एकदा नेसलेली आहे, मेशोवरून घेतली होती मी. ही ब्लॅक कलरची आहे, ब्लॅक कलर आम्ही जास्त घालत नाही, त्याच्यामुळे ही एकदाच नेसलेली आहे आणि ती आहे ठेवलेली ती आहेच. आणि काही काही साड्या बरेच वर्ष झाले त्यांच्यावरचे ब्लाऊजसुद्धा शिवलेले नाही. तर घरी जर बाहेर जेव्हा आपण शिवायला टाकतो तर तेव्हा साडी घेतल्यानंतर पटकन ते शिवायला टाकलं जातं आणि जेव्हा घरी शिवतो तर तेव्हा थोडंसं होतच ते की आज शिवू उद्या शिवू असं करता करता बरेच दिवस जातात आणि ते ब्लाऊज शिवायचे तसेच राहतात आणि ब्लाऊज शिवायचे राहिले त्याच्यामुळे साडी पण तशीच राहते ती. तर काही साड्या तशा पण आहेत माझ्या, पण आता एक एक ब्लाऊज पण शिवणार आहे आणि साड्यांच्या घड्या पण चालू आहे. जे कपाटामध्ये या शोचं सामान होतं सर्व, तर ते एका बॉक्समध्ये ठेवून ते वर सज्जावर ठेवणार आहे. तो जो खाना आहे तो पूर्ण रिकामा करणार आहे मी, कारण त्याच्यामध्ये पण काही ज्या वस्तू आहेत त्या ठेवायच्या आहेत. तर शोचं जे ज्या वस्तू आहेत त्या सर्व दाखवलेल्या आहेच मी, घरीच केलेल्या आहे सर्व. आणि आपण केलेल्या वस्तू काळजीपूर्वक असं ती पाहायला थोडंसं हे वाटतं की आपण हे पण केलेलं आहे, हे हळदी कुंकवासाठी केलेलं, बरेच वर्ष झाले याला पण करून आता. तर त्याच्यामुळे हे एका बॉक्समध्ये ठेवलं. वरचा जो सज्जा आहे त्याच्यावर काही वस्तू होत्या तर त्या खाली काढल्या, त्याच्यानंतर तो पूर्ण झाडून काढला आणि परत वस्तू ठेवल्या. आणि हे करेपर्यंत मला हँगर थोडे कमी पडले होते, त्याच्यामुळे ते कपाटाच्या बाजूला ठेवला आणि नाश्ता केला थोडासा. तर पिझ्झा बेस आणलेला होता मार्केटमधून, हे श्रेयाने केलं, तर तो आणलेला होता. त्याच्यावर टोमॅटो सॉस वगैरे, जे कांदा, पनीर, चीज जे काही आहे ते सर्व तिने टाकलं आणि तिनेच केलेला आहे. छान लागतो हाही पिझ्झा. मार्केटमधून जो विकत आणतो आपण त्याच्यापेक्षा मला हा जास्त आवडतो, कारण हा आपण घरी केलेला असतो. टमाटर, कांदा, सर्व शिमला मिरची जे काही टाकायचं आवड आहे तुम्हाला ते टाकायचं आणि करायचा, छान लागतो. त्या मार्केटपेक्षा हा चांगला लागतो मला तरी. म्हणजे प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. फक्त याला आहे की थोडीशी मेहनत करावी लागते आणि तो आणला की विकत आणला की समोर लगेचच्या लगेच खाता येतो. तर याचं तसं नाही, थोडंसं कांदा टमाटर चिरायला थोडासा वेळ लागतो आणि बेसही काही जास्त महाग नाही भेटत. तर तिने हा केलेला आहे चीज वगैरे टाकून. साधा जो तवा आहे त्याच्यावर कडक होतो आणि नॉनस्टिकचा जर तवा वापरला त्याच्यावर तो खालची जी बाजू आहे ती नरम नरम राहते, तर ते नाही आवडत आम्हाला तरी. तुम्हाला जर नरमच हवी असेल तर तुम्ही त्याच्यावर करू शकता आणि आम्हाला थोडासा कडक पाहिजे, क्रिस्पीपणा आलेला पाहिजे त्याला, तर त्याच्यामुळे जो साधा आपला पोळ्या करायचा तवा आहे त्याच्यावरच करत असते मी. पण हे करे करायचं म्हटलं की पसाराही तेवढाच होतो ओट्यावर. आणि झाकण ठेवला आणि त्याच्यानंतर कट वगैरे केला की पिझ्झा तयार. खूप छान लागतो. बऱ्याच जणी करत पण असतील, हे काही नवीन नाही आहे कोणासाठी तरी. कट केला की खाण्यासाठी तयार. त्याच्यानंतर हे हँगर आणलेले होते आणि हा आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी एक दोन ठिकाणी गेले आम्ही, पण जसे पाहिजे तसे काही मिळाले नाही. जे मला पाहिजे होते अगोदर घेतलेले होते मी, मला तसेच पाहिजे होते. त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी हँगर आणले आणि ज्या साड्या होत्या त्याच्या बॉक्समध्ये ठेवलेल्या काही त्याच्यातल्या काढ काढणं सुरू आहे आणि लावणं सुरू आहे. ह्या साड्या ज्या आहेत ह्या दोन तीन ज्या आता बॉक्समधून काढून तुम्हाला दाखवत आहे मी, ह्या मी कधी नेसलेल्या आहे मला पण आठवत नाही. तर त्याच्याचमुळे त्या एकदा अशा बॉक्समध्ये ठेवल्या, जे विकतचं ऑर्गनायझर पण घेतलेले होते मी काही, त्याच्यामध्ये तर मी ठेवतच नाही, कारण त्याच्यामधल्या तर मग लगेच नाही नेसल्या जात, वरच्या ज्या दिसतात त्याच नेसतो आपण. आणि ह्या अशामध्ये पण ठेवल्यानंतर खाली ठेवल्या जातात कपाटामध्ये आणि ज्या वर दिसतात आपण त्याच घालतो. तर ही पण साडी बरेच दिवस झाले, म्हणजे बरेच वर्ष झाले घातलेलीच नाही. आणि हे तर आता मी तर म्हणते फॅशनही बंद झालेली होसे नाही, घेतलेली बरेच वर्ष झाले घेतली होती. आणि त्याच्यानंतर ही घातली सुरुवातीला काही दिवस आणि त्याच्यानंतर ती मागे राहिली, ती मागेच राहिली. याची फॅशनही जवळपास संपलेलीच आहे, आता काही कोणाच्या अंगावर दिसत नाही.
तर ह्या ज्या काही आहे ह्या मी हँगरला याच्यासाठी लटकवत आहे की मला त्या पटकन दिसतील. आणि ही नेटची आहे, श्रेया व्हायच्या अगोदरची आहे ही साडी, पण तेव्हा सुरुवातीला जेव्हा साड्या कमी होत्या तेव्हा नेसल्या जाय नेसली ती काही दिवस, आणि त्याच्यानंतर ती एकदा मागे राहिली, ते मागेच राहिलेली आहे. तर ती पण आता वर ठेवलेली आहे समोर की पटकन ती एखाद्या वेळेस तरी नेसल्या जाईल. आणि ड्रेसिंग टेबलमधलं जे ज्या काही वस्तू आहे त्या सर्व खाली काढल्या, त्याच्यावरची जी तारीख आहे ती पाहणं चालू आहे, आणि ज्यांची तारीख संपली त्या टाकून देणं, आणि ज्या चांगल्या आहे त्या एका साईडने ठेवणं. त्यानंतर रुमालाचं हे होतं, छोटे रुमाल, ते या पद्धतीने ठेवत असते मी. त्यांच्या जर घड्या करून ठेवल्या तर ते पूर्ण अस्ताव्यस्त दिसतात. असा छोटासा बॉक्स आहे हा याचा, आणि काहीतरी आणलेलं असेल याच्यामध्ये, हा ऑनलाईनच आलेलं होतं ते. तर त्याचे बॉक्स आहेत छोटे छोटे, त्याच्यामध्ये रुमालाचा बरोबर आकाराचा आहे तो. तर त्याच्यामध्ये रुमाल, एका याच्यामध्ये श्रेयाचे सॉक्स, त्यांचे सॉक्स आणि श्रेयाचे काही आता शाळेचे सॉक्स वगैरे आहेत ते पूर्ण टाकूनच देणं होते. तर त्याच्यामुळे ते ते पण करणंच होतं. जे काही बिनकामाचं आहे ते पूर्ण टाकून दिलेलं आहे आणि कामाच्याच वस्तू ठेवलेल्या आहे फक्त. आणि हे आमचे रुमाल आहे छोटे, ते त्यांचे होते आणि हे आमचे आहेत. तर काही याच्यामध्ये आहेत, काही धुतलेले आहेत, धुतलेले आहेत ते याच्यामध्ये दिसत नाही व्हिडिओमध्ये. यांच्या पण कपाटा कपाट आवरलेलं होतं मी, पण त्यांचे जे कपडे आहेत काही प्रेसला दिलेले होते, त्यांनी काही धुतलेले होते, त्याच्यामुळे ते काही दाखवलं नाही. ते पण आवरणं झालेलं होतं. इकडून सॉक्स वगैरे ठेवले आणि हे बॉक्स करून घेतलेलेच आहे, फर्निचरच्या कपाटामधलं आहे हे. तर त्याच्यामध्ये म्हणजे त्यांच्या कपाटातलं आहे, त्यांचं पटकन ते घेऊ शकतात. आणि हे जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये बरोबर हा स्पेशल याच्यासाठीच आहे, रुमाल, सॉक्स, त्याच्यानंतर त्यांचे जे बुटाचे लेस वगैरे आहेत ते, आणि एक दोन मास्क आणलेले होते सुरुवातीला, तर ते उरलेले होते, म्हणजे खा नवेच होते ते, तर ते पण तसेच ठेवले. म्हटलं पुढे मागे एखाद्या वेळेस कामात जर आले तर असो घरामध्ये, तर ते आहे नवेच आहे, ते वापरलेलेच नाही, त्याच्यामुळे ते काही फेकले नाही. तर या पद्धतीने हे पूर्ण सेट झालं. रुमाल पण असं पटकन घेऊ शकतो आपण, अशा पद्धतीने आहे आता. अगोदरही असेच होते, घड्या करून नाही ठेवत मी रुमालाच्या कधीच, हे याच पद्धतीने असतात. फक्त त्यातले जे शिल्लक होते ते टाकून दिले खाली.
फायनली पूर्ण कपाट वगैरे सर्व आवरणं झालेलं आहे. आणि आता जवळपास ज्या साड्या ज्या नरम नरम साड्या आहेत या साड्यांच्या घड्या करून ठेवल्या तर लगेच घडी मोडते, जास्त वेळ राहत नाही. एक साडी काढली की दुसरी घसरते. पूर्ण नरम आहेत ह्या आणि एक दोनच याच्यातल्या कॉटनच्या आहेत, एक दोनच आहेत, बाकी सगळ्या नरमवाल्या आहेत.
तर हँगर कमी पडलेले होते त्याच्यामुळे परत आणले. हे दोन डझन आणले, एक डझन आणलं हे, अगोदरचे हे दोन डझन होते, पण आता बसत नाही, नाही ते आणखीनही आणल्या जातात आणि आणखीनही बसवल्या जातात, पण भरपूर झालेली आहे, भरपूर बसल्या ह्या. नाही तर या साड्यांनी पूर्ण कपाट आवरून घेतलेलं होतं, असं वाटत होतं की साड्या आता कुठे ठेवाव्या. आणि ह्या नरमवाल्या ठेवल्या. आणि ह्या जरा अशा बाहेर गावाला जायच्या असल्या तर पटकन नेसता येतील अशा आहेत ह्या. त्याच्यानंतर हे जे इथे वरच्या याच्यामध्ये शोच्या वस्तू होत्या तर त्या काढून टाकल्या आणि तिथे ठेवलेल्या आहे पर्स, कारण पर्स पण भरपूर झालेल्या होत्या आणि इकडे ठेवायच्या म्हटलं की ते दरवाजा जर आपण असा लावायचा वगैरे असला, उघडायचा असला की त्या पर्सच खाली पडायच्या, त्याच्यामुळे स्पेशल त्यांना एक खानाच केला. मागच्या साईडनं पण आहे, तर त्या अशा कमी यूज होणाऱ्या आहेत आणि ह्या कशा पटकन वापरात येणाऱ्या, ही जास्त वापरते मी. त्याच्यानंतर असं थोडंसं जायचं असलं की ही छोटीशी आहे, मोबाईल आणि थोडेसे पैसे वगैरे बसतात, आणि ही त्याच्यापेक्षा थोडी मोठी आहे, पण हीच जास्त असते माझ्याजवळ, कारण बाहेर गावाला जायचं म्हटलं की थोडी मोठीच पर्स पाहिजे, तर ही असते. इकडे जास्त काही वापरात येत नाही, पण तरी पण पाहिजे. जे ड्रेस आहेत ते कमी आहेत माझ्याकडे आणि साड्या जास्त आहे. हे गावाला जायचे वगैरे कुठे बाहेर जायचं असलं तर त्याच्यासाठीचे हे दोन तीनच ड्रेस आहेत, आता जास्त नाही. आणि जे रोज वापरायचे आहेत ते दुसरीकडे ठेवलेले आहे. वापरायच्या साड्या पण याच्यामध्ये नाही आणि ड्रेस पण नाही, तर ह्या फक्त अशा की कधी मधी वापरायच्याच आहेत, ह्या वर ठेवल्या. आणि हे ड्रेस आहे, साड्यांवरचे मॅचिंग जे काही पेटीकोट लागतात ते आहे तिकडे. काही साड्या ज्या आहेत नवीन आलेल्या आहेत आता या वर्षी उन्हाळ्यातल्या, तर त्याच्यावर आणायचे बाकी आहेत. तर एक पेटीकोट जवळपास दोन दोन तीन साड्यांवर होऊन जातो मॅचिंग, त्याच्यामुळे प्रत्येक साडी घेतली म्हणजे पेटीकोट घेत नाही मी. तर अगोदर पाहते घरी मॅचिंग आहे का, आणि मॅचिंग जर असला तर मग काही घेत नाही. आणि ह्या ज्या साड्या आहेत या ज्या पैठण्या आहेत त्या आहेत साध्या पैठण्या, जी भारीतली पैठणी आहे ती एकच घेतली यावर्षी मी, नेसली पण होती एक एकदा. पण ह्या ह्या पण पैठण्याच आहे, पण आपल्या हलक्या जास्त दोन तीन हजाराच्या आतल्याच आहेत. ह्या सर्व त्या साड्या आहेत, त्याच्यामुळे यांचा वापर एक तर संक्रांतीला किंवा उन्हाळ्यामध्ये लग्न वगैरे असले तेव्हाच होतं, त्याच्यामुळे ह्या खाली ठेवल्या. आणि त्याच्यानंतर हे इथे पण रिकामं झालं या याच्यामुळे, नाही तर पूर्ण कपाट फुल, म्हणजे कुठे काय ठेवावं, एक असं साधंसं छोटी वस्तूसुद्धा ठेवू शकत नव्हते मी कपाटामध्ये, एवढं झालेलं होतं. तर हे पण रिकामं झालं इथे. आणि हे पण पूर्ण रिकामं झालं. खालचा जो खाना आहे तो पूर्ण रिकामा आहे. इथे मग हे असं थोडंसं आसनं वगैरे आहेत. त्यानंतर हे काही ब्लाऊज पीस वगैरे शेला जे असं रुमाल कोणाला द्यायचे असले तर ते ठेवलेले आहे इकडे. इथे भजनाचं सामान आहे माझं. त्याच्यानंतर इकडे मागे पण थोडंसं असं जे पटकन आता बाहेर जायचं असलं, कुठे एखाद्या ठिकाणी जायचं असलं तर ब्लाऊज पीस एक दोन असं मागच्या साईडनं पण थोडंसं आहेत बा, म्हणजे यूज होणारच आहे पटकन, जे आपल्याला सापडलं पाहिजे असं. तर हे एका याच्यामध्ये बसून गेलं आणि हा पण पूर्ण खाना रिकामा झालेला आहे. आणि भजनाचा क्लास केला होता, पण भजन काही घेत नाही आम्ही, पण ते आहेत भजनं लिहिलेले आहे. त्यानंतर टाळ वगैरे आहे, छान वाटतं वाचायला, हे वाजवायला. आणि क्लास केलेला होता त्याच्यामुळे पण भजनं काही कोणी घेत नाही, नुसतंच असं आहे ते. तर या पद्धतीने हे कपाट पूर्ण सेट झालं. छान दिसतं, सेट झालं की छान दिसतं. आणि उन्हाळा सुरू झाला, त्याच्यानंतर संक्रांत आली की साड्या घेतो आपण पटकन आणि थोड्याशा घड्या त्याच्या मोडल्याच जातात आणि त्याच्यामुळे थोडंसं होतच ते. तर हे आता हे पूर्ण माझंच कपाट आहे. आणि ते जे कपाट आहे ते फर्निचरचं आहे. आणि हे आहे हे कडप्प्याचं, कडप्पा होता, कडप्प्याचं कपाट होता अगोदर, त्याला फक्त दरवाजे करून घेतलेले आहेत. हे स्पेशल पूर्ण श्रेयाचं आहे आता. तर तिचं पण से तिचं जवळपास सेटच असतं, ती जास्त खराब नाही होऊ देत. तर हे तिचे वापरातले जे आहेत रोज तिला घालो घालावे लागतात, तर ते आहे. वरचे याला दोन दरवाजे केले त्यांनी, म्हणजे खालचा वेगळा आहे, दोन कप्पे तयार केले, खालचं वेगळं आणि वरचं वेगळं. तर वरच्या याच्यामध्ये तिचे पूर्ण जे वापरायचे आहे ते आहे आणि हा खालच्या याच्यामध्ये पूर्ण लेहंगे वगैरे काही असं वन पीस जे लग्नात वगैरेच घातले जातात ते आहे. तर हे पूर्ण तिचे खालच्या याच्यामध्ये आहे. तर या पद्धतीने हे पूर्ण कपाट सेट झालं. हे पण सेट केलं. आणि खाली याच्या खालचा जो कप्पा आहे त्याच्यामध्ये काही कामाची पुस्तकं आहेत. एक सगळ्यात जो जमिनी लेवलचा आहे, कारण त्याच्या तिथं कपडे पण नाही ठेवू शकत, तर तिथे पुस्तकं ठेवलेली आहेत, ते कामाचे आहेत. त्याच्यानंतर तिच्या कॅप वगैरे पूर्ण तिचं पूर्ण व्यवस्थित असतं तिचं असं. इथे कॅप आहे, त्यानंतर बेल्ट वगैरे आहे इथे. हे पूर्ण याच्यामध्ये हा यावर्षी घेतलेला आहे लेहंगा.
हे या पद्धतीने झालेलं आहे. आता हे जे वरचं आहे हे पूर्ण थोडंसं कोमट पाणी, त्याच्यामध्ये शॅम्पू किंवा व्हिनेगर टाकायचं आणि ते पुसून घ्यायचं. पण आता सध्या पाऊस चालू आहे बाहेर, त्याच्यामुळे ते काही पुसलं नाही. तर हे हे पुसायचं बाकी आहे. थोडंसं ऊन पडलं की पुसत असते मी. पाऊस वातावरण खराब असलं की नाही पुसत, कारण हे पूर्ण लाकूड आहे आणि लाकूड खराब होऊ शकतं, तर त्याच्यामुळे हे पुसायचं बाकी आहे. तर ते एखाद्या वेळेस पुसलं जाईल, ज्या दिवशी ऊन पडलं चांगलं त्या दिवशी. आणि हे ड्रेसिंग टेबल आवरलं होतं, तर याच्यामध्ये जे काही आहे थोडंफार मेकअपचं ते आहे, बाकी जास्त नाही. माझ्याकडे टिकल्याच जास्त असतात, टिकल्यांची मला खूप भारी हौस आहे. कुंकाचं इकडे थोडंसं पावडर वगैरे एका बॉक्समध्ये कंगवे या पद्धतीने टाकून ठेवते मी, कारण हे खूप इकडे तिकडे होतात. तर हे पूर्ण याच्यातलं पण जे शिल्लकचं होतं ते पूर्ण फेकून दिलं, कारण बऱ्याच याच्या डेट संपलेल्या होत्या आणि घेतल्या जातं पण वापरल्या जात नाहीत, त्याच्यामुळे ते पण बऱ्याच अशा टाकून दिल्या. आणि हे पण रिकामं झालं, नाही तर हे पण पूर्ण भरलेलं होतं. बांगड्या इकडे इकडे कमी आहे माझ्या, खाली बॉक्समध्ये जास्त. आणि हे दोन तीन बॉक्स आहे, हे हे आवरायचे बाकी आहे, पण हसऱ्याचं आहे त्याच्या बॉक्समध्ये पूर्ण त्याचं प्रत्येक बॉक्समध्ये वेगवेगळं ठेवलेलं असतं. हे हेअर बेल्टसारखंच आहे. त्याच्यानंतर हे हेअर बेल्ट आहे, हे थोडंसं कसं बोसारखं आहे, मागच्या साईडनं लावायचं. त्याच्यानंतर वेगवेगळे हार, ब्रासलेट एका ह्याच्यात, हे जे कानातले आहे ते स्पेशल एका बॉक्समध्ये असतात. त्यानंतर हे बो आहे आणि हे छोट्या डब्यांमध्ये पण छोटं छोटं असं हे टिकलीची डब्बी आहे. तर हे असं ठेवलेलं असतं. तिचं तीच आवडते, तिचं मला काय आवरायचं काम नाही पडत. या साईडनं टिकल्या, तिला पण भरपूर टिकल्याचे पॉकेट आहेत तिचे पण जवळ. आजकाल सगळ्यांच्याच जवळ सगळं असतं. हे कपाट हे वरचा आवरलं पूर्ण, सज्जावरचा ठेवलेला पसारा पूर्ण काढला, परत ठेवला आणि तो पण झाडून वगैरे घेतला. त्याच्यावर धूळ नाही होत जास्त आता, कारण पूर्ण दरवाजे वगैरे आहेत त्याच्यामध्ये जातच नाही धूळ, अगोदर खूप व्हायची. तर त्याच्यामुळे ते पसारा जास्त जास्त पसाराही नाही वर त्याच्यावर, असा जो खाली लागतो तोच लागतो आणि बाकीचा जो आहे तो वरच्या सज्जावर आहे. आता वरचं बांधल्यामुळे खूप फायदा झाला की बऱ्याच ज्या वस्तू आहेत त्या वर गेलेल्या आहे, तर ते पूर्ण झालं. त्याच्यानंतर हे कपाट झालं, हे झालं, श्रेयाचं पण आवरणं झालं. आणि यावेळेस मी असं केलं की अगोदर माझी एक सवय होती कोणती पण वस्तू घरामध्ये ठेवायची, लवकर फेकत नव्हते, पण आता ते सोडून दिलं सर्व. जे कामाचं आहे तेच ठेवायचं, त्याच्यामुळे घर थोडंसं सुटसुटीत असं मोकळं तरी दिसतं. आणि कोणती पण वस्तू आपण ठेवतो लवकर फेकत नाही, तर त्याच्यामुळे ते आणखीन पसारा होऊन जातो. तर आता तसं म्हणजे पूर्ण सोडूनच दिलं ते. प्रत्येक वस्तू जी कामाची नाही का बाहेर टाकायची, ठेवायचीच नाही, कारण त्याच्यामुळे कपाटही रिकामे झाले, नाही तर अगोदर पूर्ण भरलेलं होतं. आणि साड्यांचं कपाट ते हँगरला लावल्या साड्या, त्याच्यामुळे रिकामे झाल्या, साड्या नाही ढकल्या कारण त्या तर आपल्या कामाच्याच आहेत. पण काही जुने कपडे वगैरे आहेत, परत काही वस्तू आहेत इथे बेडरूममध्येच नाही, किचनमधल्या आजूबाजूच्या ज्या काही असं की आता हे कामाचं नाही तर लगेच बाहेर फेकूनच देऊन राहिली, भंगारवाल्याला विकल्या काही बऱ्याच वस्तू. त्याच्यामुळे थोडंसं घरही मोकळं झालं. आणि आपण कोणतीही असो, बाई असो की माणूस असो, प्रत्येकाला असं वाटतं की नाही आज नाही उद्या हे उपयोगात येईल, पण असं करता करता ते उपयोगातच येत नाही आणि नुसतं घरामध्ये पसारा होऊन जातो. तर हेच झालं, दोन तीन दिवस गेले याच्यामध्ये. आणि बऱ्याच ताईंना वाटतं की रोज व्हिडिओ टाका, तर हे जे आहे एका दिवसात शक्य नव्हतं मला करणं, त्याच्यामुळे रोज व्हिडिओ म्हणूनच हा व्हिडिओ उशिरा आला. म्हणजे त्या दिवशी व्हिडिओ टाकला, आता दोन दिवस झाले आणि त्याच्यानंतर आता हा व्हिडिओ ज्या दिवशी टाकेन त्या दिवशी येईल. आता कंप्लीटच झालेलं आहे, त्याच्यामुळे आता एडिटिंग आणि व्हिडिओ टाकायला दोन तीन तास मोकळे जातात, घरातलं काम आणि हे आणि त्याच्यानंतर व्हिडिओ, तर हे एका दिवसात करणं काही शक्य नव्हतं, कारण एका दिवसात करणं शक्य पण होतं आहे, फक्त जर आवरायचं असतं आणि ते तिथल्या तिथे जर वस्तू ठेवायच्या असत्या तर एका दिवसात पण शक्य होतं. पण मला त्या एका दिवसात करायच्या नव्हत्या, मला त्यातल्या वस्तू काढायच्या होत्या बाहेर, त्याच्यामुळे थोडासा विचार, प्रत्येक गोष्ट आपण टाकायची म्हटलं की विचार करतो की ही आहे का कामाची नाही, तर त्याच्यामुळे थोडंसं आणि पाऊसही सुरू आहे बाहेर, त्याच्यामुळे थोडासा आळस येतो. तर हा व्हिडिओ आता कंप्लीट झाला, कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. जर साधा व्हिडिओ जर असला तर पटकन एका दिवसात, तसा तर रोज व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतेच मी आता, पण असा जर व्हिडिओ असला तर थोडासा वेळ होणारच. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत, धन्यवाद.